नमस्कार शेतकरी मित्र, आम्ही आता आष्टीमध्ये आहोत, बीड जिल्ह्यामध्ये, आणि इथले शेतकरी आहेत वाघुले साहेब. आपण ज्या बागेत उभा आहोत ही बाग आहे, झाड एक वर्षाचं झालेलं आहे, बरोबर ना?
हो, बारा महिने.
एकच वर्षाचं झाड आहे आणि आपण बघू शकतो त्याची फळाची संख्या वगैरे किंवा त्याची कॅनोपी, त्याचं जे फळाची संख्या सगळ्यात महत्त्वाची. एक वर्षाच्या याच्यात म्हणजे नवव्या महिन्यातच पकडलं होतं का? किती महिन्यात पकडलं होतं?
हो, अं, बाराव्या महिन्यात पकडलं.
म्हणजे आता टोटल झाड किती किती महिने झाले याला टोटल? आता
अं, पंधरा महिने झाले.
याला पंधरा महिने झाले, म्हणजे एक वर्ष झालं त्यावेळेस झाड पकडलं होतं. याला पहिलं पाणी केव्हाच आहे?
हो. अं, तेरा फेब्रुवारी.
तेरा.
फेब्रुवारी.
आता आज तारीख किती आहे?
आज एकोणतीस मे.
एकोणतीस मे, म्हणजे फेब फे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, म्हणजे किती महिने?
मे.
तीन तीन महिने झालेत, बरोबर.
तीन महिने झाले.
हां, तो तर गेला.
हो.
हां, बरोबर.
हम्म.
तीन महिन्याचं आपण सरांनी दाखवलेलं आहे तुम्हाला फळाची फळ वगैरे. आता एका झाडाला किती हे असेल सर साधारणतः किती असेल तुमच्या अंदाजे एका एका
फळांची संख्या किती आहे?
एका झाडाला
झाडाला? एकदम नॉर्मल आपलं जे आहे ते सत्य, एकदम जे आहे ते पस्तीस चाळीस सध्या, बरोबर.
पस्तीस पस्तीस चाळीस आहेत. हो हो.
याला याला बेसल डोस काय टाकलेला आहे खाली?
याला बेसल डोस भूमी अमृत, ग्रीन महाराष्ट्र, रूट केअर आणि
हां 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 बरोबर. जे सगळ्यात एकदम सिम्पल असं विचारायचं सरांना, वाघुले साहेबांना, का जे पहिल्या वर्षी जे झाड पकडतात, आता आम्ही हे बघून एवढं खुश झालो. जवळपास किती झाड आहे सर हे सगळे?
हे अडीच हजार झाड आहेत.
हे जवळपास सगळे अडीच हजार झाडाला सरांनी असा डोस भरेले. आपल्याला जे आहे ते सांगायचं. समजा Bhumi Amrut, green Maharashtra, root care, त्याच्यात अजून केमिकल रासायनिक काही टाकलेलं आहे का?
हो हो, रासायनिक दहा सव्वीस मायक्रोन्युट्रिएंट.
काय टाकलं? मायक्रोन्यूटन.
हो.
अच्छा. आणि प्रत्येकी झाड किती भरलेलं आहे
अं, तीन किलो अं, भूमी अमृत भरलेलं आहे.
हे सगळं मिक्स करून?
मिक्स करून.
सगळं मिक्स करून तीन किलो प्रति झाड भरलेलं आहे.
हो, प्रति झाड हो.
त्याच्यानंतर लिक्विडमधून खाली काय हे केलेलं आहे
लिक्विडमधून अं, भूमी अमृतचं लिक्विड सोडलेलं आहे.
आपलं भूमी चार्जर, त्याच्यामध्ये अजून काय काय टाकलेलं आहे?
भूमी चार्जर.
अजून काय?
त्याच्यात दुसरं प्लेन सोडलेलं आहे.
फक्त फक्त प्लेन सोडले.
हो.
अच्छा, बरोबर. एकंदरीत काय वाटतंय सगळं रिझल्ट वगैरे किंवा सगळे झाडं वगैरे बघून, परिस्थिती बघून काय वाटतंय एकंदरीत?
नाही, ब- भूमी अमृतचा रिझल्ट चांगलाच आहे.
अच्छा, कारण की सरांचा पण तुमच्या शेजारी प्लॉट आहे आणि खरोखर अफलातून आहे, म्हणजे पाहण्यासारखं आहे.
हो, शेजारीच बाग आहे.
आणि आल्या आल्या मी ते सगळं सरांनी दाखवलं तर खरोखर आम्ही एक प्रत्येक शेतकऱ्यांनी यावं इथं आणि तो बाग बघून जावं. त्याचं क दोन तीन कारणं असतात, एक जणाचं यश नसतं. सरांची धा खूप त्याच्यामागे कष्ट आहेत. आपण त्यांना खतं वगैरे देतो, आपण एकदम रिझल्टवर काळ्या आईशी प्रामाणिक आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर साहेब आहेत, हराळ साहेब, का यांचं प वेळोवेळी पूर्ण मा मार्गदर्शन राहतं. म्हणजे सर आता सांगत होते का स सरांनी जर सांगितलं आज फवारा मारायचा, भलं मग पाऊस येऊ, ऊन येऊ, भलं घरी काही कामं असो, नातेवाईक असो, पण आजची आजच मारला जातो. हे याच्यात जपलं जातं डाळिंबामध्ये, म्हणजे याला एक लहान बाळासारखं याला जपलं जातं. ह्या माध्यमातून सर सरांच्या, वाघुले सरांच्या आणि त्यांच्या बंधूच्या माध्यमातून इथं आल्यानंतर हे पाहायला चित्र आपल्याला भेटतं.
सर तुम्ही थोडंसं हे पहिल्या वर्षी झाड आहे, तुमचा पण घरी बाग आहे, काय अजून शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल?
आणि शेतकऱ्यांनी झाडात जेवढी ताकद देता येईल झाडाला, त्यासाठी आपल्याला जैविक खताचा वापर करायला पाहिजे.
या ना, या या.
तर त्यामध्ये आपल्याला भूमी अमृत, भूमी चार्जर, रूट केअर आणि बाकीचे केमिकलमध्ये जे N N P K with micronutrient असे खतं देणं गरजेचं आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर, हां हां हां, बरोबर बरोबर
आणि शेतकऱ्यांनी तसा विचार केला तर जैविक ऐंशी टक्के आणि वीस टक्के केमिकल, त्यामुळं झाडाची ताकदही वाढेल, तेल्या येणार नाही, आल्याला तेल्या पण कंट्रोल होईल आणि शेतकरी कमी खर्चात उत्पादन भेटेल.
बरोबर हम्म, हम्म. बरोबर बरोबर. आता हे आता हे किती किती दिवसाचं फळ आहे सर हे?
तीन महिने.
हे हे साधारण तीन महिन्याचं फळ आहे.
तीन महिन्याच.
तीन महिन्याचं आता फळ आलेलं आहे,
हां,
हो.
बरोबर. आतापर्यंत किती खर्च आलाय तुम्हाला सगळा? म्हणजे आता माझ्या तुम्ही म्हणता अडीच हजार झाड आहे, बरोबर.
सगळा हो.
आता अडीच हजार झाडाला तुम्हाला सगळं
तार, बांबू, त्याच्यानंतर बेसल डोस, स्प्रे असं साधारण आतापर्यंत किती किती गेले पैसे?
किती खर्च किती खर्च आलाय?
पाच एकर.
किती?
पाच एकर आहे.
पाच एकर क्षेत्र, पाच एकर क्षेत्र,
पाच एकर क्षेत्र. हो
पाच एकर क्षेत्र आहे सगळं.
हा पाच
हो हो. अडीच हजार झाड आहे.
बाप.
हे हे क्षेत्र फक्त पाच
पाच एकर यांचं
अच्छा,
अडीच हजार झाड आहे ते टोटल.
पाच एकर वेगळंच. हा
हा, अच्छा, बरं बरं. तर तरी तुम्हाला साधारणतः जर आपण जर खताचा हिशोब जर धरला, आता हे वाण कोणता आहे, डाळिंब कोणता आहे?
सुपर सुपर भगवा.
सुपर भगवा आहे, बरं बरं. तुम्हाला खताच्या व्यवस्थापनासाठी जर बोललं हराळ साहेब तर किती खर्च आलाय?
हा साधारण आपल्याला खताचे किती पैसे लागले होते याला?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपयाचं आपलं बी
भूमी अमृत.
भूमी अमृत.
सी टीचं भूमी अमृत
हो
बर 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 हां,
आणि रूट केअर ग्रीन महाराष्ट्र आणि बाकीचं एक वीस एक हजाराचं केमिकल लागलं असेल, खताचं
म्हणजे लाखभर रुपये आतापर्यंत,
हो, बेसल डोस.
झालं बेसल.
म्हणजे खर्च एकदम कमी आलाय.
हो.
आणि बाकीचं असं मिळून स्प्रे साठी आणखीन त्याच्यामध्ये पन्नास एक पन्नास साठ हजार रुपये खर्च आला असेल स्प्रेचा
बरोबर.
हो,
आतापर्यंत.
अजून म्हणजे दीड एक
हा,
दीड एक
लाख रुपये खर्च आलाय.
दीड लाख रुपये.
लाख रुपये आले.
शेतकरी मित्र, खूप म्हणजे तळतळी तळमळीनं सांगणं आहे, तुम्ही इतका खर्च करताय, लोक कंपन्या बोगस काही कंपन्या आल्यात मार्केटमध्ये, त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून बिझनेस करतात, काहीतरी खूप मोठं शेड्यूल लिहून देतात. माझ्या अंदाजे आता जर अडीच हजार सरांची जर झाडं असते, आपला जवळपास केमिकल आणि आपला मिळून अडीच असं दीड लाख रुपये खर्च आलाय. माझी इतर कंपन्याची जर आपण तुलना करू शकत नाही किंवा नाव घेऊ शकत नाही, इतर कंपन्याच्या अंदाजे सरांकडे जवळजवळ चार ते पाच लाख रुपये आतापर्यंत खर्च आला असता, प्लस हा रिझल्ट तुम्हाला डोळ्यासमोर दिसला पण नसता. हे माझ्या रोजच्या मार्गदर्शनाखाली रोजच्या अनुभवातून सांगतो. म्हणजे तुम्ही जागृत झालं पाहिजे, नेमकी शेतीला काय लागतंय, त्याला झाडाला अन्न काय लागतंय, ह्या माध्यमातून तुम्हाला तुमच्याजवळ ती माहिती, योग्य माहिती जर असेल, योग्य सल्ला असेल, योग्य मार्गदर्शन जर असेल तर मला असं वाटतं शेती एकदम सहज आणि सोपी आहे. पण काय होतंय, शेतकरी कोणाच तरी ऐकून केमिकलवाले केमिकलवाले उधारी हे रासायनिकवाले उधार देतात लिहून, आणि ते तुम्ही घेऊन येत आहेत काहीतरी बोगस कोणीतरी एकदम तुम्ही जोडलेला असतो मार्गदर्शन तो डॉक्टर, तो त्याच्या फीसाठी त्याच्यासाठी ते दुकानातून तुम्हाला ते लिहून देणार. असा काही प्रकार करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आज दिवस रात्र क काबाड कष्ट करून आज जवळपास अडीच हजार झाडाचं संगोपन करणं खरोखर सोपं नाही आहे. एवढा खर्च, एवढी रिस्क, ते नंतर शेव शेवटी पदरात पडतं की नाही ते ते, अं, इथपर्यंत शेतकऱ्याचं हे राहतं. त्याच्यामुळं पहिला खर्चाचं खरोखर नियोजन केलं पाहिजे आणि योग्य व्यक्ती आणि योग्य सल्ला तुम्हाला मिळाला तर शेती अं, वाघुले साहेब एकदम सोपी आहे. ह्या माध्यमातून एक वर्षाचं जे झाड आहे, एक वर्षाच्या झाडाच्या मानाने खूप म्हणजे जे वा- आत्ता आल्या आल्या अं, हराळ साहेब सांगत होते का खूप चांगलं चित्र आहे. फक्त याचं जे शेड्यूल जे आहे त्या पद्धतीने चालू द्या. हं? चालतंय, धन्यवाद.